लहानपणी आपण शिट्टी वाजवलीच असेल आणि ते गाणंही ऐकलं असेल, शिट्टी वाजली गाडी सुटली. पण एका गावात आजही शिट्टी वाजली तर लोक घराबाहेर येत नाहीत. रात्रीच्या वेळी कोणीच बाहेर भटकत नाही, कारण त्या गावात आजही शिट्टी वाजते. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या शिट्टीमागचं रहस्य. म्हादबा मागच्याच गावात राहणारा, स्थानिक वाड्या वस्त्यांमध्ये रानोमाळ फिरणारा, चांगलाच दांडगा अनुभव असणारा. वयाची साठी ओलांडली असेल त्यांनी. आमच्यासाठी बाबाच. घराला खूप आधार दिला होता आणि ते आम्हाला गोष्टीही सांगत. त्यातलीच एक ही शिट्टी. आजोबांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली की अख्खा गाव गोष्टी ऐकायचा. आजोबांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक गाव आरवली. लहान असताना बालपण तिथेच गेले. ते कोकण किनारपट्टीवर जायचे. सगळीकडे नारळाची झाडे आणि तो निसर्गरम्य परिसर खूप छान वाटायचे. असेच एके दिवशी आजोबा आणि त्यांचे मित्र सदाकाका रात्री फिरायला गेले असता सदा त्यांना म्हणाला, आता येथून पुढे जाणे आपल्यासाठी योग्य नाही. आपण मागे जायला हवं. का मागे जायचं? भिता का काय आपण? आजोबा म्हणाले. आजोबा धीट निडर होते. सदाकाका म्हणाले, तसे नाही, पण आपण रात्रीच्या वेळी बाहेर पडलोय आणि रात्री तर वाईट शक्ती वगैरे जागरूक होतात. वेशीच्या बाहेर आपण नको जायला. सदाकाका मागे जायला निघाले. थोडे मागे गेल्यावर त्यांना लक्षात आले की आपल्याला चकवा लागलाय. वाईट शक्तींच्या घेऱ्यात आपण अडकलोय. आणि तेवढ्यात अचानक शिट्टी वाजली. ते शिट्टीच्या दिशेने जाऊ लागले. वाटले कोणीतरी लहान मूल मस्करी करतंय. थोडे पुढे गेल्यावर जाता जाता सदाकाकांना जाणवले की मागून कोणीतरी पाय जमिनीत आतमध्ये खेचतंय. त्यांनी बाहेर काढायचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. आणि अचानक पाय मोकळा झाला. सदाकाकांना नेमके काय होतंय काहीच समजेना. थोडे पुढे जाताच त्यांना हार्ट अटॅक यायचाच बाकी राहिला होता. कारण एवढा वेळ ते कोणा कोणाच्यातरी सोबत बोलत होते. पण शेजारी आजूबाजूला पाहिले तर कोणीच नव्हते. फक्त काळाकुट्ट अंधार आणि स्मशान शांतता. जाता जाता एक स्मशानभूमी लागते आणि सदाकाका नेमके ते ओलांडून पुढे चालले होते. तेवढ्यात त्यांना एक काळी सावली त्यांच्याचकडे येताना दिसली आणि काळजात एकदम धस्स झाले. अंधारात ती काळी सावली एकदम गडद होत चालली होती. सदाभाऊ जोरजोरात धावू लागले. पण त्यांच्या लक्षात आले की आपण जेवढे जास्त धावत आहोत तेवढीच ती काळी सावली अजून जवळ येत आहे आणि ती आपल्या मागे येत आहे.
आणि तिचा आकारही मोठा मोठा होत चालला आहे. आता सदाभाऊ धापा टाकत टाकत गावच्या वेशीवर येण्याचा प्रयत्न करत होते. पण जेवढे पळत पुढे जात होते त्यापेक्षा दुप्पट अंतर वाढत चालले होते. आता तर सदाभाऊंची होती नव्हता तो जीव हातात आला. आता मरण जवळ येतंय की काय असे वाटू लागले. तेवढ्यात मागून परत शिट्टीचा आवाज आला आणि एक वाक्य ऐकू आले, सदा माघारी जायचो नाय आता, इथंच मरण हाय. आणि जोरजोरात हसण्याचा चित्रविचित्र आवाज कानी येऊ लागला. आता आपले काय खरं नाय, सदाभाऊ मनात म्हणाला आणि परत होता नव्हता तो जीव घेऊन धावू लागला. पण संकट अजून संपले नव्हते. सदाभाऊ धावत धावत एका ठिकाणी पोचला. तिथून दोन रस्ते जात होते. चला, सुटलो एकदाचं. बहुतेक ते रस्ते आपल्याला आपल्या वेशीपर्यंत घेऊन जातील. आणि त्याने वर रस्त्याच्या पाटीवर पाहिले. एक रस्ता स्वर्गात तर दुसरा नरकात जात होता. बापरे, जिवंतपणी स्वर्गात जाणार? रस्ते कसले, मरणच. काळी सावली आपल्याला बहुतेक स्वर्गातच घेऊन जाणार. थोडा वेळ रस्ता पार केला. तिथे भुतांची जणू जत्राच भरली होती. चित्रविचित्र आवाज कानी येऊ लागले. सदाभाऊ धावत सुटले. या स्वर्गाच्या रस्त्यावर तर आलो, आता परत कसे जाणार? सदाभाऊ जसजसा रस्ता मागे जायचा प्रयत्न करत होता तेवढाच तो रस्ता भयानक वाटत होता. जाता जाता रक्ताच्या थारोळ्यात कोणीतरी पडलेले दिसले. सदाभाऊ त्यांना मदत करण्यासाठी हात देणार तेवढ्यात त्यांचे लक्ष त्यांच्या शरीरावर गेले आणि लक्षात आले की त्याला मुंडकेच नाही. त त प प करत तिथून जाण्याचा प्रयत्न केला, पण ते शरीर त्यांच्या मागे येऊ लागले आणि त्यांच्या हातात एक धारदार शस्त्र होते. बहुतेक तो आपल्याला मारायला आला असणार. ते जे काही आहे आपल्याच मागे आहे. आता ती काळी सावली आणि ते शरीर आपल्याला सोडणार नाही. सदाभाऊ मनातल्या मनात देवाचा धावा करू लागले. कोण आहे तो खवीस मानकाप्या? सदाभाऊ आता खूप मोठ्या संकटात सापडले होते. ती वाट म्हणजे मसणवाटच होती. एका वेळेस एवढी भुते बाहेर आली, आता काय खरं नाही. आणि धावता धावता लक्षात आले, आज आकाशातला चंद्र नाय, म्हणजे ही अमावास्येची रात्र हाय आणि भुतांचा प्रहर हा सुरू झालाय. प्रहर तर सुरू झाला होता खरा, पण हे चक्र काही संपत नव्हते. अंतर पण काही संपत नव्हते आणि दिवस पण उगवत नव्हता. रात्र वाढत चालली होती. रात्र ही वैऱ्याची झाली होती.
तसाच पुढे गेल्यावर दुरून एक महालसारखं दिसलं. पण जवळ जाऊन पाहतो तर भूतबंगल्यासारखं दिसलं आणि पलीकडून सगळी भुते त्यातच जाताना दिसत होती आणि पुढे मार्गही नव्हता. सदा त्या भुतांच्या घरात जाऊ लागला. पांढऱ्या साडीतली बाई, हडळ, उलट्या पायाची बाई फक्त ऐकले होते, ते देखील तिथे हजर होत्या. भुतांच्या घरात पा पार्टी ठेवाल तर स्वागतासाठी भुते तर येणारच ना. आता भुतांची तर पार्टी त्या भूतबंगल्यात चित्रविचित्र आवाज ऐकू येत होते. यातून बाहेर पडणार तेवढ्यात एक खवीस त्यांच्या पाठीमागे मोठा आवाज करत लागला. खवीस मागे लागल्यावर सहजासहजी कोणाला सोडत नाही आणि सदाही काही कमी नव्हता. सदाने आसपास पाहिले आणि आजूबाजूला एक म्यान पडलेली होती. एव्हाना गावात भुताच्या नावाने घाबरणारा सदा ती म्यान घेऊन निघाला. काही समजायच्या आत खवीस त्याच्यावर धावून आला आणि सदाने सपकन म्यान काढून त्या खविसाचे तुकडे केले. सपासप अंधाधुंद वार केले. खविसाचा अंत झाला. सदाने म्यान घेऊन या चक्रातून बाहेर पडण्यासाठी निघाला. असतील नसतील तेवढी भुते, स्वर्गातील, नरकातील, पाताळातील सर्व भुते सपासप पाडत भुईसपाट केली. सगळ्या भुतांना मारून त्यांनी त्याचे पार रक्ताचे पाट वाहिले. भुते काय आता परत येणार नाही. मार्ग आता मोकळा झालाय. परंतु भुतांचे आत्मे त्याचा प्रतिशोध घेण्यासाठी सदाकाकाच्या पाठीमागे परत लागले. कारण चक्र संपायला दोन तास बाकी होते. ते आत्मे परत जागे कसे झाले? एवढ्यात त्याची नजर समोरच्या वाटेवर गेली. तिथे कोणत्यातरी माणसाने सिगारेट ओढलेली होती. Cigarette is injurious to health सांगूनसुद्धा समजणार नाही. कॅन्सर होऊन माणसे मरून त्यांचे आत्मे जागे झालेत. एकवेळ भुतं मरतील पण माणसे सांगूनही सुधारणार नाही. ही सिगारेट, दारू काढणाऱ्या माणसांनीच स्वतःला मारले पाहिजे. स्वतःमधल्या राक्षसाला मारले पाहिजे. सदाभाऊ धावत धावत वेशीवर येण्याचा प्रयत्न करत होते. वाटेवर गावातलाच एकदंत दिसला. सदाभाऊ थांबले आणि त्यांनी एकदंतला विचारले, आपला रस्ता कोठे आहे? एकदंतानी हात दाखवला वाटेकडे आणि अदृश्य झाला. सदाभाऊ तिकडे जाऊ लागले आणि मनात आराध्य दैवत श्री वेतोबाचा धावा करू लागले. काही वेळानी एक रस्ता बाजूला झाला आणि तो रस्ता सरळ वेशीवर जाताना दिसला आणि ती भुते तिथे जा येणार तोच विजांचा आवाज आला आणि एक आवाज आला, जोवर मी इथे उभा हाय तोवर कोणी बी आत जावचो नाय, माझ्या लेकरासनी तरास द्यावचो नाय, नाहीतर माझी काठी बोलतले. क्षेत्रपाल श्री देव वेतोबा तेथे आले. सदाभाऊ आता सुखरूप त्या चक्रातून बाहेर पडलो आणि श्री वेतोबा देवांचे दर्शन घेतले.
आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरवली गावात क्षेत्रपाल श्री वेतोबा गावच्या वेशीवर पालन करतात आणि अन अनेक जणांना वेगवेगळ्या रूपात मदत केल्याचे अनुभव अनुभवही आले आहेत आणि वाईट शक्ती त्या गावात आता प्रवेश करू शकत नाही. तुम्हीही कधीतरी आरवली गावात जाऊन क्षेत्रपाल श्री देव वेतोबा यांचे दर्शन घ्यायला नक्की जा. धन्यवाद. आणि कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा आणि हो, भेटूया पुढील कथेत. श्री स्वामी समर्थ. Please like, share and subscribe. धन्यवाद.